रामकृष्ण हरी मंडळी, आजचा हा सण पूर्ण वारकरी संप्रदायामध्ये साजरा करणारा व महाराष्ट्रात सर्वभरात साजरा करणारा हा सण म्हणजे आषाढी एकादशी. हा आषाढी एकादशी म्हणजे आपल्या महाराष्ट्रात खूप एक मोठा सण आहे आणि त्याचप्रमाणे आषाढी एकादशी तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज काय बोललं जाणार आहे या विठोबाबद्दल थोडंसं वर्णन सांगते. काही 2-4 वर्षापूर्वी असा काळ होता, कोरोना काळ, जो की 2020 मध्ये आला आणि आपली आपली पालखी आपल्या विठ्ठलाच्या दर्शनाला जाणारे जे काही संत होते त्यांची वारी चुकली आणि आज त्याच कालामध्ये ही वारी चालू आहे. आणि सुदर्शन कराडेची मी एक कविता घेऊन आले, ती कविता मी तुम्हाला सांगेलच, पण त्यात काही थोडं सांगायचं गेलं की आज पंढरी पूर्ण गजबजली आहे, आज तिथे सण चालू आहे, आज पंढरीत इतका मोठा उत्सव चालू आहे, रिंगण चालू आहे, त्यामध्ये सगळे संत वारकरी आणि तथा सांगितलं गेलं तर तिथले पोलीस कर्मचारीही सुद्धा आहेत. त्या रिंगणात इतका धूळ मज्जा चालू आहे, धूळ मज्जा. तर त्या रिंगणामध्ये घोडे, वारकरी संप्रदाय, फुगडी, परदेशी आलेले जे काही फॉरेनचे लोक आहेत ते आपल्या आपल्या वारकरी संप्रदायामध्ये येऊन आपल्या माणसांशी फुगडी खेळतात, आपल्या माणसांशी काय गोष्टी आहेत, ज्या विठ्ठलांची स्टोरी आहे ते सर्व जाणून घेतात. आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्व संत, सर्व लोक पालखीच्या उत्सवामुळे आपल्या पंढरीत जात आहेत. आणि पंढरी अशी गजबजली आहे की असा उत्सव, दिवाळी जसा सण साजरा करतात ना, त्याप्रमाणे पंढरी ही तितकीच आणि तिथे मना इतकं सुंदर दिसते ना आपली पंढरी. अरे त्या विठोराचं रूप बघितलं तर मनाला काळजाला वेधून टाकणार आहे. अरे आणि त्याच भावनेत संकर्षण कराडे यांनी कविता लिहिली आहे. संकर्षण कराडे यांना बाबा महाराज सातारकरांची एक गोष्ट खूप खचली होती मनाला. त्यांनी बाबा महाराज सातारकरांना कोणीतरी विचारलं, बाबा महाराज सातारकर तुम्ही 86 वर्षाचे झालात व तुमची 85 वारी झाली आहे. मग बाबा महाराज सातारकरांनी सांगितलं, नाही, माझी 85 वारी झालेली नाही, माझी 86 वर्ष वारी झाली. तर कसं काय? तर बाबा महाराज सातारकरांनी सांगितलं, माझी पहिली वारी माझ्या आईच्या पोटातून झाली. मग बाबा महाराज सातारकरांना एका व्यक्तीने म्हणले, बाबा महाराज ह्या वर्षीची वारी तर तुमची चुकली आहे. तर बाबा महाराज सातारकर म्हणले, नाही, वारी माझी नाहीये, वारी त्या पंढरीच्या विठुरायाची होत होती, माझी नाही, त्याची वारी चुकली. मनाला एक खूप खेदणार आहे पाहिजे. बाबा महाराज सातारकरांनी सांगितलं आणि शंकरसन कराडेंनी ती गोष्ट ऐकली आणि त्यांच्या मनाला कुठेतरी खंत वाटला, अरे, आणि त्यावरच ही कविता लिहिली आहे. मी ती कविता सांगतेच, त्यापूर्वी जे काही आपले पंढरीच्या विठुरायाकडे गेलेले सर्व काही संत असतील त्याच रिंगणात आहेत, त्यांचा खूप मोठा उत्सव चालू आहे आणि त्यानिमित्त आपण सगळ्यांनी आज एकादशीच्या खूप काही घरामध्ये विठुरायाची पूजा चालू आहे, अर्चना चालू आहे आणि आज प्रत्येकाच्या घरात हीच व्यथा आहे की आज सगळेजण आपल्या या विठ्ठलाचं नाम गजर आणि घरोघरी विठ्ठलाची पूजा चालू आहे. आणि माझं एक म्हणणं आहे आजच्या या पिढीसाठी, आजच्या आमच्या एका युवकांसाठी, कारण त्यांना या गोष्टींची स्टोरी माहित नाहीये की विठ्ठल कसे झाले किंवा त्यांचं विठेवर थांबण्याचं काय कारण होतं. तर मला असं वाटतं आपल्या मुलांना, आपल्या छोट्याशा घरातल्या पाल्यांना ही गोष्ट सांगावी की विठ्ठल कसे झाले किंवा त्यांनी कसं विठेवरती थांबले. माझं एवढंच म्हणणं आहे आणि आपण कवितेला स्टार्ट करू. त्यावेळेस संकर्षण कऱ्हाडेंनी ही कविता लिहिली आहे. कवी आहेत संकर्षण कऱ्हाडे. पंढरीच्या विठुराया, पंढरीच्या विठुराया, कसं काय रे, बरं आहेस का? पंढरीच्या विठुराया, कसं काय रे, बरं आहेस का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरं आहे का? अरे यंदा वारी नाही म्हणे, आ खरं आहे का? अरे यंदा रुक्माई आणि पांडुरंगाला आम्ही पाहायचंच नाही. अरे लेकरांनीच कसं आपल्या आई व बापाकडे जायचं नाही. अरे नाही नाही, अरे नाही नाही, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. अरे नुसतं श्रीहरी म्हणलं की तुझा चेहरा येतो. पण विचार करे बाबा, तुला खरंच जमेल का? पण विचार करे बाबा, तुला खरंच जमेल का? अरे पंढरीचं गजबजले, तुझा जीव रमेल का? अरे पंढरीचं गजबजले, तुझा जीव रमेल का? अरे तू होतास की त्या दवाखान्यात, अरे तू होतास की त्या दवाखान्यात, असा उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपीई किट घातलेला. अरे चंदनाचा लेप नाही पण पीपीई किट घातलेला. तू बंदोबस्तालाही होतास, तू बंदोबस्तालाही होतास देवा, खाकी वस्त्र घालून. अरे कचरा देखील उचललास की रे खाली मान घालून, अरे कचरा देखील उचललास की रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती तडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती तडपडलास रे, एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. अरे एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतकं करतोस की नाही देवा तुझं नाही चुकत रे, इतकं करतोस की नाही देवा तुझं नाही चुकत रे. युगा 28 उभे तुझे पाय नाही का दुखत रे, युगा 28 उभे तुझे पाय नाही का दुखत रे. नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी मात्र वारी करून येतो. तेव्हा गर्दीच्या मनात कुठलीच भीती आणू नको, आणू नको. आणि तुझ्या भक्तीशिवाय कुठला संसर्गच ठेवू नको. भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, त्यावर एकच लस ज्ञानबा तुकाराम नामाची. राम कृष्ण हरी.